हो, ऐका ना, मला इथूनच साडी घ्यायची बघा.
दाजी, मला पण इथूनच घ्यायची.
इथूनच घ्यायची ना?
हा.
चला मग.
चला चला.
पटापट घ्या सांगा हो. वेळ घालू नका आणि एक एकच घ्यायची बघा सांगा.
हो हो.
काय दाजी, मी वर्षातून एकदाच येते, मला दोन साड्या पाहिजेत.
बर, तू दोन घे, तू एकच घे ग.
हो, माझ्या बहिणीला म्हणजे दोन दोन साड्या आणि मला म्हणजे एक, तसलं जमणार नाही. मी पण दोन दोन साड्या घेणार आहे.
बरोबर, तू बी दोन घे, पण हलके घे.
हा.
चांगले घे, चल काहीतरी घे पटकन, लवकर चला.
हा. मॅडम, मला संक्रांती स्पेशल एकदम भारी साडी दाखवा बघा.
मला हिच्यापेक्षा भारी दाखवा.
हा हा, हिला भारी दाखवा हिच्यापेक्षा.
हा हा, दाखवते हा.
Yo, blaze up the walk, light it up.
ओ, कशी दिसायली हो मी?
भारी भारी.
दाजी, मी कशी दिसायली?
आयटम आयटम भारी दिसायला लागलीस तू.
हा. तुम्ही घरी चला, तुम्हाला घरी गेल्यानंतर दाखवते काय असतं आणि काय नाही ते.